दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येते. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्यात. 50 पेक्षा जास्त उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यात आल्याने शहरात चर्चेला उधाण आलंय.
पूर्वी आम्हा सर्व आमच्या काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, मला स्वतःला, मी युवा सेनेचा जिल्हा प्रमुख आहे, राहुल दासपुरे माझं नाव आहे, आम्हाला या ठिकाणी 3 दिवसाच्या हद्दपारीच्या या ठिकाणी नोटीस काढण्यात आलं आहे. खरं तर शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दडपशाही चालू आहे असा प्रकार या Nashik शहरामध्ये, या Nashik लोकसभेत होतोय. खरं यांनी कितीही दडपशाही केली, यांनी काहीही केलं, परंतु जनतेने ही निवडणूक हातात घेतली आहे आणि यांचा पराभव निश्चित होणार आहे. यांना पराभव दिसत असल्यामुळे हा केविलवाणा प्रयत्न ते करताय.
दरम्यान तडीपारीची ही नोटीस असून शहरात न थांबण्याच्या सूचना या नोटीसीद्वारे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्याने सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.